नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, काही व्यवसाय असे असतात की ते शहरामध्येच चालतात, पण आता दिवसेंदिवस ग्रामीण विभागामध्ये पण शहरीकरण होत चाललेलं आहे आणि ते व्यवसाय आता ग्रामीण विभागामध्ये ती जोर घेताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि असाच एक उद्योग व्यवसाय आपण पाहण्यासाठी आज आलेलो आहोत केडगाव चौफुला अमित कार केअर सेंटरमध्ये. तर आपण आज अशा एका उद्योजकाला भेटूया. चला तर सर, नमस्कार.
नमस्ते.
सर, कुठून आलात आपण?
सोपा.
कोणती गाडी वापरता?
मारुती सुझुकीचे वॅगनार.
आज अमित कार केअर सेंटरमध्ये आपण आलात, तर यापूर्वी कधी आला होतात का?
हा, यापूर्वी टायर बदलण्यासाठी, व्हील अलाइनमेंटसाठी आलेलो होतो.
इथल्या कामाची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
कामाची क्वालिटी चांगली असल्यामुळं पुन्हा या ठिकाणी आलेलो आहे.
म्हणजे तुम्ही वारंवार या ठिकाणी गाडी घेऊन येत असता?
बरोबर आहे.
गाडीचं काम काळजीपूर्वक केलं जातं का या ठिकाणी?
काळजीपूर्वक आणि आपल्यासमोर व्यवस्थित केलं जातं.
ओके, धन्यवाद. आबा नमस्ते.
नमस्ते.
आपण या अमित कार केअरमध्ये कधीपासून काम करताय?
गेले 12 वर्ष झाले.
आणि या वर्कशॉपमध्ये आपलं कुठल्या डिपार्टमेंटला आपण काम करता?
इथं म्हणजे wheel alignment, wheel balancing, tyre change, nitrogen air सर्व इथं आपल्याकडे उपलब्ध आहे.
हे काम तुमच्याकडे असतं?
हां.
तुम्हाला काम करताना कसं वाटतं?
भारी वाटतं.
आणि तुमचे सेटचं सहकार्य कसं आहे?
भारी आहे त्यांचे. सेट पण भारी आहे.
म्हणून तुम्ही त्यांना 12 वर्षापासून साथ देत आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, आपलं नाव आणि आपण कुठून आलात जरा सांगा आमच्या प्रेक्षकांना.
गुलाब आनंदराव लवंगे, कोरेगाव बिवर, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
काका, आपण कोणती गाडी यूज करता?
S cross.
आणि या वर्कशॉपमध्ये आपण कधीपासून येत आहे?
मी इथं जवळजवळ 8 वर्षापासून, गाडी घेतली तेव्हापासून इथंच मी, तेव्हापासून.
मग या ठिकाणी गाडीचं काम आपल्या काळजीपूर्वक केलं जातं का?
पूर्वक चांगलं केलं जातं.
म्हणजे जर 10पैकी मार्क द्यायचे ठरले तर या अमित कार केअरला
10 मार्क देऊ शकतो यांना.
तुम्ही 10पैकी 10 मार्क द्याल म्हणजे कुठलाही कस्टमर इथे आला तर काम काळजीपूर्वकच होईल.
त्याचं कामच चांगलं आहे. काळजीपूर्वक केलं जातं.
नमस्ते.
हां ना, हां, बोला ना.
काका, कुठून आलात तुम्ही?
बोरी पारधी.
आणि या अमित कार केअरमध्ये कधीपासून येत आहे?
वर्ष होऊन गेलं, वर्षाच्या पुढे 2-3 असं वर्ष.
या ठिकाणी गाडीचे काम काळजीपूर्वक केलं जातं?
हो हो, एकदम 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 काळजीपूर्वक.
तुम्ही समाधानी आहात का?
हो, एकदम, हो, एकदम समाधानी.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, कुठली गाडी वापरता तुम्ही?
सेलेरिओ.
आणि अमित केअरमध्ये आज कशासाठी आलाय, काय कामासाठी?
सर्व्हिसिंगसाठी.
इथे कशा प्रकारे काम केलं जातं गाडीचं?
काम चांगलं केलं जातं म्हणून पहिल्यांदाच आलो मी. ती काय ते अन्नाची गाडी होती ना, त्यांच्याबरोबर आले पहिल्यांदाच आता.
म्हणजे तुम्हाला तुमच्या मित्रांनी किंवा सहकाऱ्यांनी सांगितलं की इथं गाडीचं काम चांगलं होतं म्हणून तुम्ही आलात?
बरोबर.
काका, आज तुम्ही ही जी गाडी वापरताय, या गाडीचं टायरचं, त्याचप्रमाणे इतर जी सगळी कामं होतात, तर इथं तुम्हाला माहिती आहे का कुठली कुठली कामं होतात?
नाही, मला तर फक्त सर्व्हिसिंगचं माहिती आहे. टायर बिअर टाकतात आणि अलाइनमेंट काय होते इथं.
आपण पाहतोय आम्ही अमित कार केअरमध्ये सर्व कामं इथं केली जातात. वॉशिंगपासून सर्व्हिसिंग वगैरे सगळी कामं केलेत. तसेच वॉशिंगचं काम करणारे आज इथले जे वर्कर आहेत त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया. तर इथं आपण कधीपासून काम करताय?
2 साल से.
2 साल से काम कर रहे हैं. अपना दिन का कितना गाड़ी अपने इधर वॉशिंग होता है?
हो गए, 10-15 गाड़ी रहती है.
10-15 यही वर्कशॉप का गाड़ी रहता है?
हाँ, यही शॉप का रहता है. वो मतलब अंदर से सर्विसिंग होकर यहाँ आती है.
आप प्रॉपर कहाँ से?
MP से हैं.
MP से. तो इधर अच्छा खासा कमाई होता है अपना?
हाँ, होता है, अच्छा खासा होता है.
ओके, तो आप खुश है?
हाँ, मैं खुश हूँ.
प्रेक्षक हो, आज आपण आलेलो आहोत केडगाव चौफुला या ठिकाणी अमित कार केअर सेंटरला भेट द्यायला. आणि हे एक असे यशस्वी उद्योजक आहेत, उच्च शिक्षित आहेत. तर खऱ्या अर्थाने त्यांनी या व्यवसायाची सुरुवात कशी केली, त्याचप्रमाणे इतर तरुणांना कशा प्रकारे त्यांनी म्हणजे पुढच्या भविष्याच्या दृष्टीने व्यवसायात उतरून कसं आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करता येईल याविषयी ते आज त्यांचं मार्गदर्शन नक्कीच मोलाचं ठरेल. तर आपण आज त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार अमित सर.
नमस्ते.
अमित सर, आपलं जे शॉप आहे, आपलं नाव आणि शॉप कुठे आहे जरा आमच्या प्रेक्षकांना त्याविषयी सांगा.
आपलं shop Pune Solapur road, opposite Indian Oil petrol pump समोर आणि बोरी पारधी, केडगाव चौफुला येथे आहे.
अमित सर, मी असं ऐकलं की तुम्ही उच्च शिक्षित आहात. जरा आमच्या प्रेक्षकांना समजलं तर बरं होईल, आपलं शिक्षण किती झालं?
हा उच्च शिक्षित म्हणता येतं म्हणजे माझं 2008 सालीच डिप्लोमा ऑटोमोबाईलमध्ये शिक्षण पूर्ण झालेलं आहे. नंतर मी डिग्री पण केलेली आहे.
सर, मला सांगा की हा व्यवसाय आपण कधी सुरू केला आणि या व्यवसायाची संकल्पना आपल्याला कशी सुचली?
नक्कीच व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर आपलं शिक्षण ह्या फील्डच्या रिलेटेडच होतं, ॲटोमोबाईल रिलेटेड. आपण ज्यावेळेस मॅन्युफॅक्चरमध्ये काम करत होतो त्यावेळेस कुठेतरी आपल्याला वाटत होतं की बाबा आपण काहीतरी स्वतःचा स्टँड पाहिजे, स्वतःचा व्यवसाय पाहिजे. पण त्या संकल्पनेतनंच आपण 2013 साली आपला स्वतःचा व्यवसाय म्हणजे अमित कार केअर अँड सर्व्हिसेस नावाने वर्कशॉपमधला एक पार्ट्स आपण या ठिकाणी चालू केला होता 2013 साली.
सर, आता आपल्या मी पाहिलं पूर्ण शॉपला आपल्या व्हिजिट केली वर्कशॉपमध्ये, माझ्या माहितीप्रमाणे सर्वच प्रकारची कामं आपल्या इथून करून दिली जातात, पण आपल्या इथून नक्की कोणकोणती कामं काळजीपूर्वक करून दिली जातात जरा त्याविषयी सांगा.
काळजीपूर्वक म्हणायचं तर आपण 2013 साली फक्त गॅरेजचं एकच युनिट चालू केलं होतं, ते म्हणजे व्हील अलाइनमेंटचं युनिट चालू होतं. ते गॅरेजमधला एकच पार्ट होता. त्याच्यामध्ये आपण जवळजवळ 8 ते 10 वर्ष अतिप्रामाणिकपणे आणि चांगल्या क्वालिटीचं काम, जे कोणी आपल्या अख्ख्या तालुक्यामध्ये जवळपास सगळ्याच गावातले लोक मला ओळखतात आणि आपल्या क्वालिटीचं माहिती आहे. अजून पण मी लोकांना सांगू इच्छितो की बा अलाइनमेंट रिलेटेड तुम्हाला काही बी डाऊट्स असू द्या, विदिन ॲक्सिडेंट गाडी असू द्या, काय असू द्या, तुम्हाला काही प्रॉब्लेम तो आपण येऊ म्हणजे विदिन 5 ते 10 मिनटात त्याच्यावरती आपण क्लिअर करतो, त्याच्यावरती प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो. राहिला दुसरा विषय अमित ऑटोमोटिव्हचा. तर अमित ऑटोमोटिव्ह आपण नाव चेंज करण्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये ज्या वर्कशॉप रिलेटेड सगळ्या सर्व्हिसेस असतात, म्हणजे oil change, denting, painting, insurance work, washings, बाकी रबिंग, पॉलिश आणि डिटेलिंगची कामं जे असतात ते पण आपण कोरोनानंतर म्हणजे 2021पासून इथं चालू केलेले आहेत. आज तागायत 3 वर्ष आपण जे आपले कस्टमर आपल्याकडे आलेले आहेत त्यांनी त्यांचा अनुभव तर आपल्या बाईट्सनुसार आपल्याला दिलेलाच आहे. पण मी नवीन कस्टमरला हेच सांगू इच्छितो की तुम्ही एकदा या, ट्रस्टेड या, आमच्या कामाचा, बाकीच्या गॅरेजचा आणि आपल्या कामाचा फरक तुम्ही म्हणजे बघा. आणि दुसरा जर सांगायचा उद्देश झाला तर आपण बॉश कार सर्व्हिस या का तरच चॅनल पार्टनरबरोबर काम करतो, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सगळे बॉश कंपनीचे पार्ट्स हे सगळे ओरिजिनल आणि योग्य दरात तुम्हाला मिळतील, एवढं सांग.
सर, आपल्या या वर्कशॉपमध्ये आता साधारणतः किती लेबर काम करतात आणि ते पूर्ण प्रशिक्षित आहेत का?
हा, लेबरचं सांगायचं तर आपल्याकडे परमनंट लेबर 8 वर्कर आपले आहेत, जे त्याच्यामध्ये फिटर, टेक्निशियन, अलाइनमेंट आणि वॉशिंग असे म्हणून एक 7 ते 8 लोक परमनंट आहेत. बाकी डेंटिंग पेंटिंगची लोक आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टवर असतात आणि मेकॅनिक झालं ते जवळजवळ ते कमीत कमी 3 आणि मॅक्झिमम 5 ते 10 वर्ष त्यांना एक अनुभव आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा डाऊट लोकांनी घ्यायची गरज नाही, आलेलं काम व्यवस्थित आणि जेन्युइन केलं जातं.
अमित सर, आपण जे कस्टमर आपले आहेत तर आपल्याला असं वाटतं का आपण त्या कस्टमरच्या पूर्ण आपण त्यांना सॅटिस्फाईड करत असतो म्हणून?
100% कस्टमरचं जोपर्यंत सॅटिस्फॅक्शन होत नाही तोपर्यंत आपण कस्टमरला गाडी डिलिव्हरी करत नाही. गाडीचं काम पूर्ण केल्यानंतर आपण कस्टमरला पहिल्यांदा गाडी बोलवतो, त्यांची काय अजून कंप्लेंट असेल त्याच्यावरती पण काम करतो. नंतर ट्रायल त्यांना पण करायला लावतो, आपण पण करतो. जोपर्यंत त्यांचा येस नाही तोपर्यंत आपण त्यांना गाडी डिलिव्हरी करतच नाही. आणि जे काही प्रॉब्लेम असतात ते आपण पॉईंट टू पॉईंट नोट करून घेतो आणि त्याच्यावरतीच काम करतो. म्हणजे customer voice is most important by my workshop, ह्याच्यावरती आपण मोस्ट काम करतो.
सर, नक्कीच तुम्ही मी आज तुमच्या वर्कशॉपला भेट देताना पाहिलं, बरीचशी कामं काळजीपूर्वकच केली जात आहेत, प्रशिक्षित स्टाफ आपल्याकडे आहे. तर मी आपल्या ग्राहकांना आपला किंवा येणाऱ्या नवीन ग्राहकांना आपला जर मोबाईल नंबर देऊ इच्छित असाल तर ते नक्कीच तुम्हाला फोन करून आपला कस्टमर वर्ग वाढवू शकेल.
हां, आपल्याला जर मला जर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचं असेल, माझं वर्कशॉप माझ्याच नाव आहे Amit car care and services, Amit automotive. माझं नाव अमित डेंबळकर आहे. जर तुम्हाला कुठल्या रिलेटेड वर्कशॉप रिलेटेड कुठली बी सर्व्हिस घ्यायची असेल तर तुम्ही 9730475651 ह्या नंबरवरती डायरेक्ट कॉल करू शकता मला पर्सनली. दुसरा एक आपला ऑफिसचा नंबर आहे 7030475651, हा माझा ऑफिसचा नंबर आहे. याच्यावरती पण तुम्ही कॉल करू शकता आणि आमच्याशी संपर्क करू शकता. चांगल्या सर्व्हिससाठी, चांगल्या दर्जेदार पार्टसाठी तुम्ही माझ्याशी येऊन भेटू शकता.
अमित सर, Maharashtrachi Bhumi या परिवाराने तुमचा हा यशस्वी उद्योजकाची वाटचाल पाहून तुम्हाला एक यशस्वी उद्योजक पुरस्कार म्हणून सन्मानित करण्याचा निर्णय घेतला आहे, त्याविषयी जरा बोला.
हा, नक्कीच ही संकल्पना अतिशय सुंदर आहे. आता आपल्या चौफुला आणि परिसरात बरेच व्यावसायिक आहेत, ते जे नवीन स्टार्टअप केलेलं आहे, चांगल्या प्रकारे त्यांचा वाढ पण झालेली आहे. पण अशी संकल्पना माझ्या म्हणजे लाईफमध्ये पहिल्यांदाच येते आणि त्याच्याबद्दल मला खूप छान वाटते की वा महाराष्ट्रभूमी ह्या न्यूज चॅनलनी आमची थोडी दखल घेतली आणि नवउद्योजकांना कशीच प्रेरणा देता येईल हे आपल्या पुरस्काराच्या माध्यमातून, तर हे चांगली संकल्पना आहे.
धन्यवाद सर. नक्कीच आज अमित सरांशी बोलून आपल्याला खूप छान वाटलं. मी आपल्याला सर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करेल की एकदा तुम्ही अमित कार केअर सेंटरला भेट द्या आणि एकदा आपण इथल्या कामाची टेस्ट पहा. तर कॅमेरामन आदित्यसह मी अशोक बारवकर, Maharashtrachi Bhumi.